नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आले सहा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. जुनी निवृत्ती वेतन. जलसंपदा विभागमधील दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीची पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेल्या प्रकरणी ज्यांना दिनांक एक अकरा दोन हजार पाच नंतर रुजू करण्यात आले आहेत त्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात येत आहे. सुधारित आकृतीबंध. राज्यातील नगर विकास विभागमधील आस्थापनेवरील पदाचा सुधारित आकृतीबंध मंजूर करण्यात आलेले असून यामध्ये वाहन चालक व गट ड मिळून सत्तावीस पदे बहुउद्देशीय पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. थकीत वेतन अदा करण्यास मंजुरी. अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्यास शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत मंजुरी देण्यात येत आहे. शिपाई पद पुनर्जीवित. उच्च न्यायालय मुंबई महाधिवक्ता यांच्या कार्यालयामधील गट ड संवर्गातील शिपाई हे पद अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्यास मंजुरी देण्यात येत आहे. अग्रिमे. सरकारी कर्मचारी कर्जे, मोटार वाहन खरेदी अग्रिमे, मोटार वाहन खरेदी अग्रिम वाटप इत्यादी लेखाशीर्षाखाली विधी व न्याय विभाग मार्फत निधीचे वाटप करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. घर बांधणी अग्रिमे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता कृषी विद्यापीठांना कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिमेकरिता अनुदान वितरित करण्यास कृषी व पदुम विभाग मार्फत मंजुरी देण्यात येत आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.